शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बारामतीचा बाजार जाणून घेण्यापूर्वी. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, आज या बारामतीच्या बाजारामध्ये आपल्याला कोथिंबीर 5 ते 6 रुपये पेंडीप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर मेथी 10 ते 12 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. कांदा पात 8 ते 10 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी काकडी आपल्याला 10 ते 15 रुपये किलोप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर टोमॅटो कॅरेट आपल्याला 100 ते 400 रुपये कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, कारलं या ठिकाणी बघू शकता, हे 25 ते 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर पांढरं कारलं हे 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी कारलं आपण बघू शकता, हे <clears throat> 20 ते 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, भोपळा 100 ते 120 रुपयाला बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. भेंडी बघू शकता, या ठिकाणी 10 पासून ते 30 पर्यंत किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर वांग बघू शकता, या ठिकाणी 20 ते 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पुदिना बघू शकता, या ठिकाणी 3 ते 5 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, मिरची या ठिकाणी बघू शकता, 30 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. शिमला मिरची बघू शकता, या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, वांग बघू शकता, या ठिकाणी 15 ते 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, पेरू बघू शकता, या ठिकाणी 10 ते 15 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
मित्रांनो, पपई बघू शकता या ठिकाणी 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पुणेरी गवार बघू शकता या ठिकाणी 50 ते 60 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आज या बारामतीच्या मार्केटमध्ये आपल्याला चिक्कूची आवक झालेली पाहायला मिळते. चिक्कू आज 40 पासून ते 60 पर्यंत किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी मोसंबीची आवक आपल्याला पाहायला मिळते. मोसंबी आहे 30 पासून ते 40 रुपये किलोप्रमाणे. मित्रांनो, कवटाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कवट हे 70 रुपयाला 12 नग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. 70 रुपयांना 12 नग म्हणजे 70 रुपये डझन याप्रमाणे. त्याचबरोबर वाटाणा बघू शकता या ठिकाणी 70 ते 75 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, पावटा या ठिकाणी बघू शकता हे 20 ते 25 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. राजमा 30 ते 35 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. लिंब बघू शकता या ठिकाणी 30 ते 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. स्वीटकॉर्न बघू शकता या ठिकाणी 15 ते 20 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहे. कोबी बघू शकता या ठिकाणी 100 ते 120 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर शेवगा शेंग बघू शकता या ठिकाणी 30 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. बीट बघू शकता या ठिकाणी 10 ते 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. शेतकरी मित्रांनो, गाजर बघू शकता या ठिकाणी 30 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, फ्लावर बघू शकता या ठिकाणी 100 ते 125 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, लिंबू बघू शकता या ठिकाणी 40 ते 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 40 पासून 50 रुपयांपर्यंत. आवक भरपूर आहे. काय काय हां हां हां. मित्रांनो, हा आहे बारामतीचा बाजार, हे बघू शकता. मित्रांनो, शापू बघू शकता या ठिकाणी 3 ते 5 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळते. 3 रुपयांपासून 5 रुपये पेंडीप्रमाणे.
मित्रांनो, मुळा बघू शकता या ठिकाणी <clears throat> 5 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आलं या ठिकाणी बघू शकता 20 पासून ते 45 पर्यंत किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, कांदा बघू शकता, चिंगळी कांदा हा 3 पासून ते 16-17 रुपये किलोपर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. एकदम टॉप क्वालिटी कांदा असेल तर तो 16-17 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि लहान आकाराचा कांदा हा 3 रुपयांपासून चालू होतोय, हे बघू शकता. मित्रांनो, चिगळ भाजी बघू शकता या ठिकाणी ही 15 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चवळी बघू शकता या ठिकाणी 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. घेवडा बघू शकता या ठिकाणी 30 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, बटाटा बघू शकता या ठिकाणी 16 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, डाळिंबाची आवक या ठिकाणी बघू शकता. डाळिंब हे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये आलेलं पाहायला मिळतंय. मित्रांनो, सीताफळ बघू शकता या ठिकाणी 15 ते 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी कलिंगड सुद्धा पाहायला मिळतंय. हे 20 ते 25 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय, हे बघू शकता. मित्रांनो, हे आहे बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपली माहिती पोहोचण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.